यानंतरची बातमी येवल्यामधून. येवल्याच्या कोटम गावामध्ये सध्या भाविकांचा अलोट जनसागर पाहायला मिळतोय. शेकडोच्या दिंड्या कोटम गावामध्ये सध्या दाखल झालेल्या आहेत. आमदार पंकज भुजबळ यांच्या हस्ते आता विठुरायाची महापूजा सुद्धा संपन्न झाली.
पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या विठ्ठलाच्या कोटमगाव येथे आपण आलेले आहेत. आपण बघू शकता की आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी वारकऱ्यांसह भाविकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. सकाळपासूनच या ठिकाणी दर्शनास भाविक दाखल झाले असून विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेत आहेत. आपल्यासोबत याच मंदिराचे काही ट्रस्टी, काय सांगाल की या मंदिराची कशी आख्यायिका आहे?
प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या कोटमगाव या ठिकाणी विशेष महत्त्व असे आहे, ज्यावेळेस पांडुरंग परमात्मा द्वारकेवरून पंढरपूरला पुंडलिकाच्या भेटीसाठी जात असताना या ठिकाणी पहिला मुक्काम झालेला आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी एक हात खाली आणि एक कटेवरी आहे, असे विशेष महत्त्व या गावाला आहे.
आपल्यासोबत गावातील सरपंच आहे, कशा प्रकारची सुखसुविधा वारकऱ्यांसाठी करण्यात आलेली आहे?
आमच्याकडे लाखो भाविक येतात, दिंड्या येतात, त्यांच्यासाठी आम्ही पार्किंगची व्यवस्था असेल, नाश्त्याची व्यवस्था असेल, पाण्याची, चहाची सगळी व्यवस्था केलेली आहे भाविकांची.
एकूणच बघितलं तर प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या या विठ्ठलाची एक हात कटेवर तर एक हात खाली अशी वेगळी आख्यायिका या ठिकाणी आहे. नरेंद्र भटाव, Jai Maharashtra News, Yeola.